नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गागन, तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
आता आपण फणसावळ्यात आलोत आंबे घेण्यासाठी, तर तुम्हाला दाखवतो कसे आंबे भरता येते बघा. कबूत परवा आपल्याला मुंबईला जायचे आहे, तर आता आपण रत्नागिरी जिल्ह्यातील फणसावळ्यामध्ये आंबे घेण्यासाठी आलेलो आहोत आत्याकडे. तर आता बिटकी आंबा आहे आणि हा बघा हापूस, आणि इकडे पण बघा बिटकी पिकेला आंबा एकदम तयार झालेला आहे.
पाणी मारायला लागेल का त्याच्यावर?
हे अर्धे आणि अर्धे बिटक्या पण.
आणि ते घे त्याच्यात.
हम्म. सगळ्यात खायला आंबे हे मस्त आणि हे
बार ती मीडियम साईजची आहे ना एकदम.
बिटक्या बेस्ट.
हम्म.
सगळं त्याला नाही टाइम नाही.
हे सोना हम्म, हे सोन्याच्या बॉक्समध्ये भर आणि त्या बिटक्या टाक माऊलीच्या बॉक्समध्ये.
आता सीझन संपल्याशिवाय काय नाही.
आणि हे कशात घेणार आता आंबे तुम्ही बिटक्या?
यात यात्रा खरा याच्यात जाणार नाही.
त्याच्यातच बांध ना.
त्याच्यातच बांधू एकाच बॉक्समध्ये सगळं चिंबट.
हां, एकाच बॉक्समध्ये न्यायला बरा पडतो ते.
वरती घाल, ते बांधायचं नाही.
हम्म.
बिटक्याचं टाकत जाऊ की.
हा.
उद्या परवा नको, उद्याच आणू.
हो.
जर साठे कोणाला पाहिजे असतील तर ते ऑर्डरप्रमाणे विकतात, पण सहाशे रुपये किलोनी. प्युअर हापूस आंब्याचे साठे आहेत. हापूस आंब्याचं झाड एकदम थर काढलेलं आहे. ह्याच्या हापूस आंब्याच्या वड्या केल्या जातात. इकडे पण आहे, हे हापूस आंब्याच्या वड्या करण्यासाठी आहे. हे समोर तुम्हाला दिसत नाही बघा, हे हे हापूस आंब्याचे साठे आहेत, हे सुकवायला ठेवलेले आहेत.
फोटो काढा तुम्ही.
हॅलो.
ते अजून तिकडले चुकलेच नाही.
हॅलो.
बघू शकता हे सर्व तुम्हाला जे साठे दिसत आहेत हे हापूस आंब्याचे साठे आहेत आणि हे तिथं सुकवायला ठेवलेले आहेत. हे पूर्ण घरगुती साठे आहेत आणि हे विकायला पण काढतात सहाशे रुपये किलोनी.